नमस्कार मित्रांनो, आपल्या अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा विषय आहे बलिविधान. शक्तिपूजामध्ये बलीचं महत्त्व, शाक्त संप्रदायामध्ये बलीचं महत्त्व याच्याविषयी आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासंबंधी सर्वप्रथम एक मी श्लोक तंत्रशास्त्रातला बोलून तुम्हाला दाखवतो. करालवदने श्यामे नमस्ते सुरसुंदरी रक्तमांस समाकीर्ण वदने त्वाम नमाम्यहम. तारा तंत्रशास्त्रामध्ये हा एक श्लोक आहे. त्या श्लोकाचा अर्थ असा आहे की करालवदने श्यामे, कराल वदनाची देवी श्यामा, नमस्ते सुरसुंदरी, अत्यंत सुंदर असलेली देवी, रक्तमांस समाकीर्ण वदने, तिच्या मुखामध्ये रक्तमांस आहे, त्वाम नमाम्यहम असा त्याचा अर्थ आहे. मित्रांनो, आता ह्याच्यामध्ये दोन विषय आहेत. देवीला bali दिली जाते का, का bali देणं पाप आहे, या संबंधी आपण आज चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम bali म्हणजे काय या शब्दाचा आपण अर्थ समजून घेऊ. तर bali या शब्दाचा अर्थ आहे उपहार, भेट. bali देणे म्हणजे भेट देणे, उपहार देणे. पूर्वी भगवंत श्री महाविष्णूंनी वामन अवतार घेतला होता. त्यावेळेला बळीराजांनी सर्वस्वाचा त्याग केला, सर्वस्व दान केलं विष्णूंना वामन अवतारामध्ये. त्यांनी तिन्ही पावलांमध्ये स्वर्ग, पृथ्वी, पाताळ व्यापून टाकलं नारायणाने वामन अवतारात. आणि शेवटी त्यांनी स्वतःचं शिरसुद्धा अर्पण केलं बलिराजाने. म्हणून त्याची आठवण म्हणून आणि bali ह्या शब्दाला ते अर्थ आहे की bali म्हणजे त्या बळीराजापासून हा शब्द रूढ झाला. bali देणे म्हणजे भेट देणे, सर्वस्व समर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे. तर देवीला bali दिली जाते का, पशुबली दिला जातो का, का फक्त पशुबलीच असतो, दुसरा काही bali नसतो, असे भिन्न भिन्न विषय आहेत. तर देवीची पूजा सर्वप्रथम किती प्रकारे केली जाते हे आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे. त्याच वेळेला आपण निर्णय करू शकू की bali पशुबली दिला पाहिजे की फळाचा bali दिला पाहिजे, वनस्पतीचा bali दिला पाहिजे का लवंग, लिंबू इत्यादी पदार्थांचा bali दिला पाहिजे. तर देवीची पूजा वेदाचार पद्धतीने केली जाते, वैष्णवाचार पद्धतीने पण केली जाते, शैवाचार पद्धतीने पण केली जाते, सिद्धांताचार पद्धतीने केली जाते, समयाचार पद्धतीने पण केली जाते, कौलाचार पद्धतीने पण केली जाते. कौलाचारमध्ये पुन्हा दक्षिणाचार पद्धतीने केली जाते, पुन्हा वामाचार पद्धतीने सुद्धा केली जाते. अनेक प्रकारे देवीची पूजा केली जाते.
तर विषय महत्त्वाचा तो आहे की तुम्ही कुठल्या परंपरेतनं देवीची भक्ती करताय, तुमची गुरु परंपरा काय आहे, हा विषय महत्त्वाचा आहे. त्यावरूनच ठरेल की तुम्ही कुठल्या पद्धतीने पूजा केली पाहिजे. त्रिगुणमयी देवी आहे, देवी सर्वांचीच आहे, त्रिगुणात्मक पद्धतीने देवीची पूजा केली जाते. आता विषय माणसांच्या डोक्यात विषय एक आहे की देवीला ते फक्त सत्वरूपातच बघतात, देवीचं रजोगुण तमोगुण हे त्यांनी डोक्यातच घेतलेलं नाही. तर तुम्हाला एक मी श्लोक सप्तशतीचा सांगतो. उत्पत्ती स्थिती विनाशानाम शक्तिभूते सनातनी गुणाश्रय गुणमयी नारायणी नमोस्तुते. देवी ही त्रिगुणमयी आहे, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. देवीला सात्विक पद्धतीने सुद्धा पूजा केली जाते, राजसिक पद्धतीने पण पूजा केली जाते, तामसिक पद्धतीने पण पूजा केली जाते. देवी साधू संतांची सुद्धा आहे, देवी राजे महाराजांची सुद्धा आहे. साधू संत सात्विक पद्धतीने करणार पूजा, त्याच्याबद्दल काय दुमतच नाही. राजे महाराजे ते राजसिक पद्धतीने पूजा करणार, ते म्हणणार आम्ही राजे, आम्ही अशी साधी पद्धतीने नाही पूजा करणार, आम्ही राजेशाही थाटात पूजा करणार. देवी त्यांची सुद्धा पूजा स्वीकार करते. काही तामसिक पद्धतीने पूजा करणार आहे, मग त्यांची काय पूजा देवी स्वीकार करत नाही का? तर देवी सगळ्यांची पूजा स्वीकार करते. देवी भावाची भुकेली आहे. आता सिद्धांताचारामध्ये तुम्ही कुठलाही पदार्थ न अर्पण करता सुद्धा देवी भावाने प्रसन्न होती, केवळ भावानेच प्रसन्न होती. तुम्ही कुठल्या मार्गात नाही? आता मित्रांनो, की देवी फक्त बलीनेच प्रसन्न होती असं नाही, आणि bali देणं चुकीचं आहे असं पण नाही. देवीला bali दिला जातो आणि हा शास्त्रसंमत असतो. पशुबली सुद्धा शास्त्रसंमत आहे, वेदांमध्ये बलीचे उल्लेख आहेत. अगदी तुम्हाला सांगतो, राजसूय यज्ञ असेल त्याच्यामध्ये bali दिला जायचा, ते लिखित आहे, वेदामध्ये लिखित आहे. वेदामध्ये बदल करता येत नाही, वेदामध्ये पशुबली दिला जायचा. राजसूय यज्ञ असेल, तुमचा अश्वमेध असेल, तुमचा मृगमेध यज्ञ असेल. तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही भावार्थ रामायण वाचा किंवा वाल्मिकी रामायण वाचा, त्याच्यामध्ये ह्या यज्ञांचे उल्लेख आहेत. भगवान शिवशंकरांनी निकुंभला देवीचा यज्ञ कशा पद्धतीने केला पाहिजे हे ह्याला सांगितलं होतं इंद्रजित मेघनाथला. त्याच्यामध्ये सुद्धा बलिविधान भगवान शिवांनीच दिलेलं आहे. हे चुकीचं आहे का? चुकीचं नाही. तंत्रशास्त्रामध्ये कालिका तंत्र तुम्ही वाचा, कालीतंत्र वाचा, कालिका पुराण वाचा, दुर्गा सप्तशती वाचा. आता दुर्गा सप्तशती हा तर सर्व शाक्त संप्रदायामध्ये सर्वोच्च ग्रंथ मानला जातो. दुर्गा सप्तशतीमध्ये प्रकृती रहस्य नाही, वैकृती रहस्य, वैकृती रहस्य म्हणून एक अध्याय आहे. वैकृती रहस्यामध्ये एक श्लोक आहे, रुधिराक्तेन बलिना मांसेन सूर्या नृप, 28वा श्लोक आहे.
वैकृती रहस्य दुर्गा सप्तशती, त्याच्यामध्ये उल्लेख आहे की देवीची पूजा ही रुधिराक्तेन बलिना, म्हणजे bali मांस रुधिर रक्तसिंचित bali आणि मद्य इत्यादींनी देवीची पूजा करण्याचं विधान देवीने सांगितलेलं आहे. मग हे खोटं आहे का? आपण दुर्गा सप्तशतीला खोटं म्हणू शकू इतकं तर आपण मोठं नाही. तर मित्रांनो, हा शास्त्राचा विषय, धर्मशास्त्राचा विषय असतो. धर्मशास्त्रामध्ये आमचं बहुमत आहे, आम्ही इतकी जण असं म्हणतोय म्हणून तसं, आणि तुम्ही तुमची संख्या कमी आहे, तुम्ही हे म्हणताय म्हणून चुकीचं आहे तुमचं, असं नसतं ते. शास्त्रामध्ये जो उल्लेख आहे तो आपल्याला प्रमाण मानावा लागतो. तर तुम्ही शाक्त संप्रदायामधले दुर्गा सप्तशतीचं प्रमाण घेऊ शकता, कालीतंत्राचं प्रमाण घेऊ शकता, तारातंत्राचं प्रमाण घेऊ शकता, कालिका पुराणचं प्रमाण घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये उल्लेख आहे की बलिपूजा देवीला स्वीकार आहे. आता bali देण्याची पद्धत पण त्यात अजून तुम्ही डीपमध्ये जर घुसला तर विधानसुद्धा सांगितलेलं आहे की bali कशा पद्धतीने दिला पाहिजे. तर bali देताना असं सांगितलं शास्त्रामध्ये की त्या पशुबलीला समजलं पण नाही पाहिजे की आपलं कधी bali दिला गेला. त्याला पूर्णपणे एका झटक्यामध्ये त्याचा शिर खंडन झालं पाहिजे. त्याला तुम्ही सुरी फिरवून हलहल करू शकत नाही, त्याला तडपडून तडपडून मारू शकत नाही. एका झटक्यामध्ये आता कोल्हापूरला बघा तुम्ही, दसऱ्याच्या टायमिंगला ते bali दिला जातो, एका झटक्यामध्ये तलवारीने तो bali दिला जातो. असा bali देण्याचा हिंदू शास्त्रात उल्लेख आहे. आता जी नवीन परंपरा जी काय चालू झाली की तशा पद्धतीने तो bali नाही, तर bali एका झटक्यात bali दिला पाहिजे असं शास्त्राचं मत आहे. तर बलिविधान चुकीचं आहे असं माझं मत नाही, आणि शास्त्र सांगतंय तेच प्रमाण मानलं पाहिजे आपण. आता मुद्दा दुसरा की फक्त देवी बलीनेच प्रसन्न होते का? तर जर तुमचा संप्रदाय, तुमचा गुरु, तुमची गुरु परंपरा, जर तुमच्या गुरु परंपरेमध्ये जर बलीचं विधान सात्विक असेल तर तुम्ही लवंगेचा bali देऊ शकता, लिंबाचा bali देऊ शकता, डाळिंबाचा bali देऊ शकता, कोहळ्याचा bali देऊ शकता. आणि जर तुमच्या संप्रदायामध्ये, तुमच्या गुरुपरंपरेमध्ये पशुबळीचं जर विधान असेल तर तुम्ही रेड्याचा, बकऱ्याचा, बोकडाचा, पक्ष्यांचा, माशाचा असा bali दिला जातो. दक्षिणेश्वर काली मंदिरामध्ये सुद्धा bali दिला जातो, दिला जायचा. अमावस्येच्या दिवशी तिथं bali दिला जायचा. रामकृष्ण परमहंसांच्या कारकिर्दीत दिला जायचा, ते होते त्यावेळेला दिला जायचा. रामकृष्णांना जर ही गोष्ट चुकीची वाटत असती तर रामकृष्णांनी विरोध केला असता, परंतु त्यांना विचारलं होतं ह्या बाबतीत की हे बलिविधान हे योग्य आहे का अयोग्य, तर रामकृष्णांनी सुद्धा सांगितलं की बलिविधान हे योग्य आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पुन्हा तारापीठमध्ये महान ताराचे उपासक बामाखेपा होते, त्यांच्या तिथं सुद्धा तारा महाविद्येच्या पुढे bali दिला जायचा. आता तारा महाविद्येचं एक तुम्हाला सांगतो. आता लोक जे म्हणतात की बाबा bali नाही दिला पाहिजे, देवी हे असं देवीला नाही चालत, तर तारा ही देवी दक्षिणाचार पद्धतीने सिद्धच होत नाही. आता ह्याला तुम्ही काय बोलणार आहे, काय उत्तर आहे तुमच्यापाशी?
भगवान श्रीरामांचे गुरु वसिष्ठ मुनी यांनी 10,000 वर्ष तपश्चर्या केली होती तारा महाविद्येला प्रसन्न करण्यासाठी. आणि तारा विद्या त्यांना प्रसन्न होत नव्हती. त्यावेळेला ते तिला शापित करायला निघाले की तुम्हाला प्रसन्न नाही झाली, मला सिद्ध नाही झाली, तर कुणाला सिद्ध नाही झाली पाहिजे. त्यावेळेला ताराने आकाशवाणी केली की वसिष्ठ मुनी, तुम्ही ज्या पद्धतीने माझी पूजा करताय त्या पद्धतीमध्ये मी सिद्धच होऊ शकत नाही, कारण की माझी ती प्रणालीच नाही. मला पंचमकार साधनेने माझी पूजा केली जाते, चीनाचार पद्धतीने. मग वसिष्ठ मुनींनी पंचमकार म्हणजे मद्य, मांस, मुद्रा, मैथून हे जे पंचमकार आहेत त्या पंचमकार पद्धतीने त्यांनी पूजा केली, त्यांना ती महाविद्या सिद्ध झाली. तर मित्रांनो, असं नसतं, त्रिगुणात्मक पद्धतीने देवीची पूजा केली जाते. तुमची गुरु परंपरा काय आहे, तुम्हाला गुरूंनी कुठली परंपरा दिली, कुठला मार्ग दिला, त्याच्यावरती ते डिपेंड आहे. तरी bali देणाऱ्यांना आपण नावं नाही ठेवलं पाहिजे, न देणाऱ्यांना पण नावं नाही ठेवलं पाहिजे. कुणी कुणावर टीका नाही केली पाहिजे, कारण की सर्व एका आईचे आपण लेकरे आणि एकाच शक्तीचे आपण उपासक आहे. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या संप्रदायातनं आपण देवीची पूजा अर्चा करत असतो. तर इतकी जी लोक बलिविधान वगैरे करतात ते शास्त्राला धरूनच आहे ते, कारण की शास्त्रात तसे उल्लेख आहेत. तुम्हाला जर मी सांगितलेली माहिती जर खोटी वाटत असेल तर मी सांगितलेले ग्रंथ तुम्ही उघडून बघा, हुडकून बघा. तुम्ही दुर्गा सप्तशतीमध्ये वैकृती रहस्य हुडकून बघा, त्याच्यामध्ये आता गीता प्रेस गोरखपूरची तुम्ही बघा. तुम्ही असे कुठली एकदम कुणी छापलेली वगैरे असे लोकलची बघू नका, तर जी प्रमाणित आहे दुर्गा सप्तशती गीता प्रेस गोरखपूरची ती उघडून बघा. तुम्ही कालीतंत्र उघडून बघा, तुम्ही तारातंत्र उघडून बघा, तुम्ही कालिका पुराण बघा, तुम्ही रामायण बघा, रामायणामध्ये उल्लेख आहे. तर मित्रांनो, बलिप्रथेबद्दल टीका करण्याचं काय कारण आहे असं मला वाटत नाही. तर आता मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.